साखर कारखान्यात ऊस उतरवण्यासाठी गेलेल्या तिघांना लाथाबुक्क्या आणि दगडाने मारहाण केल्याची घटना गुरुवारी संध्याकाळी घडली. या प्रकरणी युनुस मेहबूब कोतवाल वय पंचवीस राहणार मिरज यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणारा दत्त साखर कारखान्याचा कामगार बाळासाहेब पाटील राहणार बुधगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ट्रॅक्टर मालक पीरपाशा पिरजादे आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर जयराम असे तिघे दत्त साखर कारखाना सांगली येथे ऊस उतरवण्यासाठी गेले असता ट्रॅक्टरमधील खाली पडलेली ऊसाची कांडके ऊस तोडणी मशीनचे लिफ्टमध्ये तिघे भरत असताना तेथे कारखान्यात कामास असणारा कामगार बाळासाहेब पाटील हा शिवीगाळ करत आला. त्याने मशीनच्या बाहेर ऊस कोणी टाकला आहे असे म्हणून फिर्यादीस ट्रॅक्टर मालक आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर जयराम यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करून मारहाण केली. तसेच फिर्यादीस रस्त्यावर पडलेले दगड सुमारे आठ फूट अंतरावरून फेकून मारून फिर्यादीच्या डोकीस आणि छातीवर मारून जखमी केले आहे, असं फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार दत्तसाखर कारखान्याचा कामगार बाळासाहेब पाटील याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.